3-4 महिन्यापूर्वी ज्यावेळेस शासनाचा जो आदेश निघाला होता की सगळे अतिक्रमण वड्या नाल्यावरचे जेवढे शासकीय जागेचे अतिक्रमण आहे ते सगळे काढायला, जो शासनाच्या नियमाप्रमाणे अनेक ठिकाणी नोटिसा गेल्या होत्या. माननीय नगरपंचायतचे सीओ साहेब यांनी नोटिसा पाठवून ते 15 दिवसाच्या आत अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले होते आणि त्या आदेशाच्या अनुषंगाने नाला रोड असेल, आंबेडकर नगर असेल, 11 सारी 12 सारी अनेक ठिकाणचे अतिक्रमण हे 15 म्हणजे 16वा सुद्धा दिवस उगला नाही, 15व्या दिवशीच सगळे अतिक्रमण निघले गेले. परंतु जे बलाढ्य लोक होते त्या बलाढ्य लोकांचे अतिक्रमण मात्र त्यांचा एक वीट सुद्धा निघली नाही. म्हणजे गरिबांना वेगळा नाही आणि श्रीमंताला वेगळा नाही. कारण आपण बघतोय का त्या श्रीमंताचे जे लोक आहे ते सरकारी जागेत, ओपन स्पेसमध्ये, नगरपालिकेच्या जागेत लाखो रुपये डिपॉझिट घेऊन हजारो रुपये रोजानी दुकाने दिलेले आहे. म्हणजे ज्यांच्याकडे सगळं आहे त्यांना अजून द्यायचं आणि ह्या बिचाऱ्या गोरगरीब ज्यांना छत नाही त्या अशांना ते छतही काढून घ्यायचं, हा कोणता न्याय आहे? या बाबांच्या शिर्डी साई सबका मालिक एक या ठिकाणी सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे आणि एक सारखा न्याय झाला पाहिजे. आपण जर खऱ्या अर्थाने बघितलं तर शिर्डीचा विकास होण्यासाठी नद्या नाल्यावरचे हे सुशोभीकरण झाले पाहिजे. जसं आंबेडकर नगरचं होतंय 100% त्या सरकारच्या निर्णयाचं आमचं स्वागत आहे. परंतु आपण जर बघितलं तर लेंडीवाडा, ज्या लेंडी बागाच्या ज्या बाबांनी आपल्या स्वतःच्या हाताने त्या लेंडीवाड्याच्या त्या पाण्याला स्पर्श केलेला आहे, असा जो लेंडीवाडा आहे तो नाका म्हणजे नस्तेनाबूत झालेला आहे. त्या लेंडीवाड्याचा कुठं स्पर्श तर काय, कुठं थोडीशी जागा सुद्धा दिसत नाही. तर आमचं म्हणणं ते आहे का बाबाच्या पदस्पर्शांनी, बाबाच्या ज्या हाताने पावन झालेला जो वडा आहे तो वडा मोकळा झाला पाहिजे. जसं 34-35 नाला रोड, जसं नंदनवन आणि वृंदावन, तसंच हे बाबांचं लेंडीवाड्याचं सुद्धा सुशोभीकरण झालं पाहिजे, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि गरीबाला वेगळा नाही आणि श्रीमंताला वेगळा नाही, हा शिर्डी सारख्या ठिकाणी भेदभाव होऊ नये त्यासाठी आम्ही आज उपोषणाला बसले का हे सगळे ज्यांना ज्यांना नोटिसा दिलेल्या आहे, 1 1 2 2 3 3, कारण ज्यांना नोटिसा दिल्या आहे ते म्हणते आमचा एवढा पावर आहे का आम्ही थांबवलं, हे गरीब गेले त्याच्याशी काय घेणं, आमचं थांबवलं आमचं थांबवलं, अशी जे त्यांची वलवणा चालू आहे ती वलवणा कोणाच्या जीवावर आणि कसं थांबल्या गेलं हे मात्र आम्हाला गुलदस्त्यातला विषय आहे. कदाचित त्यांनी जसं थांबवलं तसं आमच्या गोरगरिबाला माहित असतं तर आम्ही जाऊन तिथं थांबून घेतलं असतं हे गोरगरिबाचा जे घरा छप्पर आहे ते काढण्याचं. परंतु असो श्रीमंताला वेगळा नाही, गरीबाला वेगळा नाही, असं एकंदरीत या शिर्डी सारख्या ठिकाणी हे गोरगरिबाच्या झोपड्या गेल्यानंतर दिसत आहे. आणि म्हणून तसं होऊ नये, या शिर्डी सारख्या ठिकाणची बदनामी होऊ नये. बाबाच्या तिथं सर्व समान धरलेलं आहे, या बाबांच्या शिर्डीमध्ये असं काही होऊ नये म्हणून आज आम्ही श्रीमंताचं अतिक्रमण काढावं म्हणून आज आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे.
सीओ साहेबांनी तसं काल पत्र दिलेलं आहे का अंमलबजावणी आम्ही करणार आहोत, परंतु माझं असं म्हणणं आहे की अंमलबजावणी किती दिवसात आपण करणार आहोत त्या पद्धतीने मला पत्र द्यावं, जेणेकरून जर यांनी केलं नाही तर मी माननीय हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल करणार आहे. त्याचं कारण असं आहे की उद्या कुंभमेळा आहे, अनेक ठिकाणी मेल येत आहे की मंदिर उडून देऊ वगैरे, कारण ज्यावेळेस कुंभमेळा राहील शिर्डी सारख्या ठिकाणी आवडवे गर्दी राहणार आहे आणि त्या गर्दीला जे साईभक्त येणार आहे, लाखो साईभक्त येणार, त्याला उभा राहण्यासाठी एक जागा म्हणून ही जी 40-40 फूट जी सरकारी जागा ॲक्वायर केलेली आहे लोकांनी, ही जागा मोकळी करून या साईभक्तासाठी का ज्याच्या जीवावर आपण पोट भरतो अशा साईभक्तांसाठी ही मोकळी करावी, हीच आमची प्रामाणिक इच्छा आहे.